इसी के साथ शरद पवार गट के मुबारक भाई, इनका भी पक्ष प्रवेश होगा. सुनील भाई, ये ये बहुत बड़ी उपलब्धि है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी Vasai Virar शहर जिला की, श्री राजाराम जी मुलिक साहब के नेतृत्व के भीतर से वसीम शाह जी, वसीम शाह क्या है, तो कृपया साहब के साथ फोटो निकाल कर आप स्टेज पर थोड़ी जगह कर दीजिए.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. Vasai Virar शहरामध्ये सर्वच पक्ष कामाला लागलेले दिसून येत आहेत. दोन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये शेकडो तरुणांनी पक्षप्रवेश केला. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष राजाराम मुलिक यांच्याशी आपण बातचीत केली. पाहूया या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष राजाराम मुलिक नेमकं काय म्हणाले. मुलिक साहेब, काय सांगाल, आज तुमच्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे, तर एनसीपी ला वसई विरारकरांना संकेत द्यायचा आहे का की आम्ही देखील या स्पर्धेत आहोत?
शंभर टक्के. काय सगळे स्पर्धेत असतात, आम्ही कशातही मागे नाही. आदरणीय नामदार Ajit Dada Pawar साहेब, आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे संपूर्ण पक्षश्रेष्ठींच्या मार्गदर्शनाने काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोनातून समाजाला एकत्र घेऊन समाजाची कामं आम्ही करत असतो आणि त्याचं जे फलित आहे ते आज ही एवढ्या संख्येने सगळी मंडळी आपल्याकडे आलेली आहेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेला निश्चित याचा परिणाम दिसेल.
लाडक्या बहिणीचा तुम्ही तुमच्या भाषणात उल्लेख केला, परंतु अजून काही अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना सरकारने अपात्र केलेलं आहे. विरोधक असा आरोप करतायत की लाडक्या बहिणीचं आमिष दाखवलं आणि आता त्यांना वाऱ्यावर फेकलं.
असा आरोप कोण करतोय? असा आरोप कोण करतोय?
मग विरोधकांकडे हत्यार काय? विरोधक आरोप करणार, वस्तुस्थिती निराळी आहे. विरोधक यांनी विरोध करायचा असतो ते करत राहो. त्यांनी विरोध केल्यानंतरच आम्ही चांगली कामं करतो, सकारात्मक कामं करतो, आमचं सरकार सकारात्मक काम करतं हे कळेल.
मुळीक साहेब, अलीकडे दोन चार दिवसापूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावरती ईडीची छापेमारी झाली. अकरा दिवस वाढीव कार्यकाळ अनिल कुमार पवार यांनी घेतला. त्यांनी दुसऱ्या कमिशनरला चार्ज देण्यासाठी अकरा दिवसाची लांबी टाकली. असं असताना महायुतीच्या ज्या आमदार आहेत स्नेहाताई यांनी त्यांचा सत्कार केलाय. सत्काराला आता विरोधक विरोध करतात आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतो. तुमचं काय म्हणणं?
तर जाणाऱ्या माणसाच्या सत्काराला कोणी बोलवलं तर त्याला सगळेच जातात. मी गेलो होतो, इतर पक्षाचे लोक गेले होते. त्या त्या जाणाऱ्या अधिकाऱ्याने काय केलं याची चौकशी ईडी किंवा ज्या चौकशी अधिकारी आहेत, जे अथॉरिटीज आहेत त्यांनी करायची आहे. ते खरं आहे खोटं आहे काय ते त्यांचं काम आहे. आमचं काम कोणाचा सत्कार असेल, निरोप समारंभ आहे, याला जर बोलवलं, जोपर्यंत त्याच्यावर आरोप सिद्ध झाले नाहीत तोपर्यंत सगळेच जातात आणि सगळ्या पक्षाचे गेले होते त्याप्रमाणे सगळे गेलेले आहेत.
नाही, पण तो वाढीव जे कार्यकाल होता, वाढीव कार्यकाल वाढून घेतलं होतं, ते तुमच्या माहितीच्या नेत्यांना लक्षात नाही आलं.
हा, त्या वाढीव काळाबद्दल जे काय असेल ते ईडी आता दाखवेल ना, त्या काळ कार्यकाळामध्ये काय झालं, काय घडलं आणि त्याच्यामुळे कसे परिणाम झाले ते ईडी देईल.
संजय राऊत यांना पंचवीस लाखासाठी अटक होतो आणि वाय एस रेड्डी याच्या घरामध्ये कोट्यवधीचा धनादेश आणि सोन्याचे दागिने मिळतात, त्यांना अटक होत
साहेब, Vasai Virar शहर जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष मी आहे. संजय राऊत हे मोठं नेतृत्व आहे, त्यामुळे इथे मी बोल त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे, काही बोलू शकत नाही. ते मोठ आमच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत राज्यस्तरीय, त्यांच्याशी संपर्क करा, ते बोलतील की नाही त्यांचं माहिती आहे. पण मी सामान्य
नाही, पण तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे, कारण वसई विरारचं नेतृत्व तुमच्याकडे आहे.
हा
त्या धाडी पडल्या त्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती पडलेला, ते अंकुश तुमच्या पक्षातर्फे तुमचा आहे आहे
हा जेव बरोबर आहे. हा, ते सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाही.
म्हणून हा प्रश्न तुम्हाला विचारतो.
ते संपूर्ण टीव्हीवर फ्लॅश होत आहे, पेपरमध्ये बातम्या येत आहेत, त्याच्यामुळे शासकीय पातळीवर असेल, पक्ष पातळीवर असेल, सगळ्यांना त्या बातम्या माहिती आहे, त्याचा विचार ते करतील ना साहेब.
Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत आता राष्ट्रवादी काँग्रेस देखील स्पर्धेत आहे हे आपल्याला कळून आलेलं आहे. अनेक तरुणांनी विविध पक्षातून थेट राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात पक्षप्रवेश केल्याने आगामी निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी सुद्धा स्पर्धेमध्ये असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra News, Vasai Virar.